हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, हे बघा श्री अ, श्री सौम्या बघा, जा सॉरी सौम्या जानू एकच जण हीच आहे. हिचं नाव दोन का तीन नावं आहेत हिची. जानू एक, स्वीटी एक, खरं नाव सौम्या. आम्ही म्हणतो घरात स्वीटी जानू, जास्त कोणी सौम्या म्हणत नाही, पण सगळीकडं नाव सौम्या आहे हिचं नाव. आज आले, आताच आली बघा गावावरून. बघा कसं करते, नाटकं करायला लय म्हणजे लय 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 म्हणजे लय आगाऊ झाली आहे बघा मित्रांनो. इथं झोपलेत दोघे आणि मी पण झोपलेला आहे इथं. आता मी पण झोपलेले आहे. आम्ही तिघी जण मिळून झोपलेले आहे. पण खूप म्हणजे खूप आगाऊ करायला दोघे. दिवसा आहे पण म्हणजे सगळं हांतरून करून सगळं करून झोपलेत. थंडी वाजत आहे म्हणे. हाय हाय मॅडम. हॅलो ये ना. Hi bye. एक जण हाय म्हणतात, एक जण बाय म्हणतात. कशा आहेत मित्रांनो?
नमस्कार.
जानू, कशा आहात मित्रांनो? बरे आहे का? बरे आहेत का? बरे आहे ब ए ए, सुटी, बरे आहे का मित्रांनो? आत्ताच आले गावावरून. गावावरून. <laughs> जेवण वगैरे झालं का मित्रांनो? <laughs> हो का, झोपलत कसं बघा दोघी जण भाऊ बहीण मस्तपैकी. बू ए आगाऊ म्हणतात, तसं केल्यावर कसं? लाईक करा, सबस्क्राईब करा. ए स्वीटे, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
नाही करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, शेअर करा.
शेअर करा.
<laughs>
ए शेअर.
तर मित्रांनो, चला बाय, टेक केअर. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का मित्रांनो.